खूप दिवसानंतर उद्धव ठाकरे हे येत आहेत, त्याचा निमित्त आहे जनसंवाद मेळावा. यासाठी जोरदार तयारी चालू आहे. या निमित्ताने सांगलीमध्ये आलेले आहेत नितीन बानुगडे पाटील, यांच्याकडून या मेळाव्याबद्दल काय तयारी सुरू आहे या संदर्भात थोडीशी माहिती घेऊ.
गेले महिनाभर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे संपूर्ण महाराष्ट्रातच झंझावाती दौरे चालू आहेत. पक्षाच्या वतीनं जनसंवाद सभांचं आयोजन केलं जात आहे आणि त्याच्यातलीच एक सभा सांगली जिल्ह्यामध्ये आज मिरज येथे पार पडते. साधारणपणे पन्नास हजार माणसांची व्यवस्था आम्ही बसण्याची इथं केलेली आहे. सांगली जिल्ह्यातली न भूतो न भविष्यती अशी सभा इथं होईल, कारण आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया पाहतोय. लोक आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आतुरलेले आहेत.
यामध्ये सर, काँग्रेसचे कोणतेही नेते किंवा कार्यकर्ते जे सांगलीमधले आहेत ते ह्या सभेसाठी येणार नाही आहेत असं एक सांगण्यात येत आहे. ह्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की गेला महिनाभरच आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचे संपूर्ण महाराष्ट्रभर झंझावाती दौरे चालू आहेत. ह्या पक्षाच्या जनसंवाद सभा आहेत, ह्या पक्षाच्या वतीनं घेतल्या जात आहेत. फक्त आता ही जनसंवाद सभा आज होते आणि आचारसंहिता काही दिवसापूर्वी लागली आणि आता ह्या लोकसभांचं जागा वाटपाचं महाविकास आघाडीचं सत्र सुरू आहे, म्हणून आजच्या सभेला महत्त्व आलं हे खरं आहे. परंतु ही पक्षाच्या वतीनं घेतली जाणारी सभा आहे हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, शिवसेना हा महाविकास आघाडीचा प्रमुख घटक पक्ष आहे, त्यामुळं आदरणीय साहेब इथं येत असताना महाविकास आघाडीतल्या इतर घटक पक्षांनाही आपण बोलावलं पाहिजे, या हेतून आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
या सभेच्या वेळेस तुमच्या इथून तुमचा जो उमेदवार आहे त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे?
ना, निश्चितपणे उमेदवारीच्या बद्दल आम्हाला पक्षाकडून तसे स्पष्ट संकेत देण्यात आलेले आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही पूर्ण तयारीला लागलेलो आहे. अर्थात महाविकास आघाडीची जागा वाटपाची घोषणा ही एकत्रित पद्धतीनं होईल, ती आज किंवा उद्या होऊन जाईल आणि चित्र स्पष्ट होईल. बाकी लोकांच्या मनात जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आजच्या सभेत निश्चितपणे देतील.
आभारी. संध्याकाळी जी सभा होईल त्यामध्ये जे आपल्या मनातील अनेक प्रश्न आहेत की शिवसेनेला ही जागा मिळणार काय, त्यांच्यातील जे गटबाजी किंवा अनेक ज्या धुसफूस चाललेल्या आहेत त्या कमी होतील काय, आता तरी ह्या सभेची जोरदार तयारी सुरू आहे. ह्या सभेमधून काय उद्धव ठाकरे सांगलीमधील जनतेला काय सांगतात हे बघायसाठी आपल्याला संध्याकाळपर्यंत वाट बघावीच लागेल. अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलसाठी मी तस्लीम, मिरज.